नमस्कार यूट्यूब मंडळी, आज काय बनवायचे आहे तर घेवड्याची शेंग. आपल्या शेतातल्या वेलाचे आणले घेवड्याच्या शेंगा. होणार आहे घेवड्याची भाजी. हे बघा, ताजा घेवडा मस्त सोलून घेतलाय आणि हे काही पांढरा आहे आणि काही हिरवा आहे. याची भाजी बनवणार आहेत आज. कांदा कापून घेऊया पहिलं. झटपट होती ही भाजी आणि चांगलं आता थंडीचं सीझन आहे तर घेवडा छान निघत आहे. कांदा घेतलाय कापून, एक अख्खा मोठा मस्त कांदा. कांद्याने चव छान लागते भाजीला. हा कांदा, ह्या घेतला लसूण, मिरची आणि हे आलं, कोथिंबीर, हे शेंगदाण्याचा कूट. मिक्सरमध्ये आता बारीक करून घेऊया. जास्त मसाला नाही लागत या भाजीला. आलं, लसूण आणि मिरची, कोथिंबीर एवढंच लागतं. ही फिक्कीच मिरच्या म्हणून जास्तच घालते जरा. झालं आपलं वाटण वाटून, जाड भरडच वाटायचं, हे चांगलं लागतं. दीड पडी तेल घातलंय. हे घातलंय जिरं. जिरं छान तडतडलंय. त्याच्यामध्ये घालूया कांदा. कांदा मस्त होऊन देऊया. थंडीच्या दिवसामध्ये छान लागते ही भाजी. कांदा झाला आपला. कांदा झालाय. कांदा एकदम करकरीत नाही होऊन द्यायचा, थोडासा मुरला की झाला. भाजीला चव येते कांद्याने. करकरीत हे झाला कांदा की त्याची चव नाही लागत. हे घालूया आपलं वाटण वाटलेलं. चांगलं तेलामध्ये परतून घेऊया.
हे झालंय वाटण, मस्त मिरची वगैरे छान झाली. आता याच्यामध्ये घालूया हळद आणि हे चवीनुसार मीठ आणि थोडासा मसाला. मसाला थोडाच घालायचा, जेवढं कमी मसाला वगैरे असेल ना तेवढी छान भाजी होते ही. आणि ज-, झटपट होणारी भाजी आहे. डाळ भाताबरोबर भाकरीबरोबर छान लागते भाजी ही. तर घालूया आपली शेंग याच्यामध्ये, छान परतून घेऊया. एकदम बारीक बारीक नाही केली मी हे शेंग, थोडीशी मोठीच मला आवडतं. भाताबरोबर अशी खायला चांगली लागते उचलून डाळ भाताबरोबर. आता घालू याच्यामध्ये हा दाण्याचा कूट. हा दाण्याचा कूट मी पहिलेच करून ठेवलेला आहे, तर हा दाण्याचा कूट घालून घेऊ याच्यामध्ये. दाण्याच्या कुटाने खूप छान चव लागते. तिळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट मस्त या भाज्यांना, कारल्याच्या भाजीला, आपल्या घेवड्याच्या भाजीला चांगलं लागतं ते. आणि शेंगदाणे, तीळ असं म्हणजे भाज्यांमध्ये टाकलं की खाल्ल्या पण जातं. चांगलं पौष्टिक आहे हे पण. थोडंसं पाणी घालून घेऊया, थोडंच घालायचं म्हणजे थोडंसं शिजायला. लगेच शिजते भाजी ही. आता वरून ठेवूया झाकून पाच मिनटं असंच मंद आचेवर शिजवून देऊया. ही शिजली आता आपली भाजी. हे बघा रंग बदललाय शेंगांचा, म्हणजे शिजली भाजी. हे बघा मस्त छान सुगंध पण छान सुटलाय भाजीचा. मस्त झाली भाजी. तुम्ही पण बनवा अशी भाजी, साधी आणि सोपी भाजी, जास्त मसाले नाही आणि मस्त झटपट होणारी भाजी.
मी खाऊन बघते आता. छान मस्त डाळ आणि भात, त्याच्याबरोबर ही शेंग मस्त लागतं, छान लागतंय. चांगलं तिखट वखट बनावं लागतं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मस्त खा आणि आनंदी राहा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.